उष्टावळी करीती नामाचे चिंतन गडी कान्होबाचे ध्यान. आली द्यावे डाई धावे वळत्या मागे गाई, करीती नामाचे चिंतन गडी कान्होबाचे ध्यान. एके ठाई काला, एके ठाई काला, तुका म्हणे भाविकाला, करीती नामाचे चिंतन गडी कान्होबाचे ध्यान. योऽन्तः प्रविश मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना. अन्यांश हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणाय नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. पांडुरंगा करू
करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन. उतरे चरण संताचे, उतरे चरण संताचे, उतरे चरण.
अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्भोज तेजस्फुरद्दिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानो समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो
झाला झाला झाला.
सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती.
केला केला केला.
आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ, फक्त स्वर धरा. कला कामिनी ती शारदा विश्वमोहिनी नमिली मिया मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आता मज साह्य येथे
करावे देवा, हे आता मज साह्य येथे करावे देवा.
हरी आता
साह्य येथे करावे देवा. हे आता मज साह्य येथे करावे देवा.
हरी घे तुझी सेवा, घेई तुझी सेवा, सकळ गोवा उगवोनी, सकळ गोवा उगवोनी. हरी
घेई तुझी सेवा, घेई तुझी सेवा, सकळ गोवा उगवोनी, सकळ गोवा उगवोनी.
पाहता गोवळी खाय त्यांची उष्टावळी, करीती नामाचे चिंतन घडी कान्होबाचे ध्यान. प्राप्त प्रसंगी प्राप्त चिंतन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग विश्वभूषण वैराग्यमूर्ती देहू निवासी पंचमवेद निर्माते जगत उद्धारक जगतवंदने जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा काल्याच्या प्रकरणातील अभंग. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी समस्त महिला मंडळीच्या वतीने आयोजित केलेला हा शिव महापुराण कथा सोहळा आणि आपण शिव महापुराण कथा श्रवण केलेली. कथा प्रवक्ते आदरणीय वंदनीय श्री हरिभक्ती परायण महंत वासुदेव दास बाबा महाराज, वैष्णव वैरागी मठ संस्थान टाकळी व समस्त ग्रामस्थ मंडळी, महिला मंडळ तेलगाव यांच्या वतीनं माझ्याकडे आलेली ही आजच्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा. कार्यक्रमाच्या अनुषंगाने जमलेली सर्व आदरणीय वंदनीय महाराज मंडळी, गुणीजन मंडळी, भजनी मंडळी, श्रोते मंडळी, माता भगिनी, आमचे आप्पा महाराज कोथिंबीरे फोनवरून संपर्क केला, सारंगजी धुमाळ असतील व आज उपस्थित असणारे सर्व काही महाराज मंडळी, गायनाचार्य माऊली महाराज जगताप, मृदुंगाचार्य आमचे दयानंद महाराज, सर्वांचं वैयक्तिक नाव घेण्यापेक्षा मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या प्रतिवर्षी पंढरपुरा जाती महाद्वारा हरिभेटी विठाला.
विठाला विठाला विठाला
तुकोबाराय या अभंगातून तो शांत बसा, शांत बसा, विठाला विठाला.
विठाला विठाला
तुकोबाराय या अभंगातून गोपाळांचं वर्णन करतात, कारण देवाला गोपाळ आवडत होते. किती गोपाळ आवडत होते सांगू का? गोपाळ म्हणजे देवाचे भक्त आहेत आणि देवाला भक्त सोडून जगात दुसरं काहीच आवडत, त्याला भक्त किती आवडतात. तेही प्राणा परोते आवडती मज निरोते, जे भक्त चरित्राते प्रशंसिती. माझ्या भक्ताच्या चरित्राची प्रशंसा करणारे जीवापेक्षा जास्त आवडतात, मग भक्त किती आवडत असतील. विठाला विठाला.
विठाला विठाला
आणि मग देवाला जर जीवापेक्षा जास्त भक्त आवडत असतील तर भक्त म्हणायचं कोणाला? भक्ताची साधी सोपी सरळ व्याख्या आहे, जन जगाचा संबंध तोडला आणि देवाशी संबंध जोडला. आणि मला वाटतंय जोपर्यंत जगाचा संबंध तोडीत नाही तोपर्यंत देवाशी संबंध कधीच जुटू शकत नाही. विठाला विठाला.
विठाला.
तुम्ही आम्ही देवाची आठवण करीत नाहीत असं नाही हो, तुम्ही आम्ही बी देवाची आठवण करतो, पण कधी दुःख आल्याच्या नंतर. अंगाला आला ताप, देवा तू माझा बाप, अंगाचा गेला ताप तुझ्या बापाचा मी, अशी भक्ती चालत नाही. कबीरदास महाराज म्हणले दुःख आल्याच्या नंतर सगळेच लोक देवाची आठवण करते, सुख आल्याच्या नंतर नेमकं देवाला विसरून जाते. पण महाराज म्हणले खरी आठवण तुम्ही सुखात करा, तुमच्या जीवनामध्ये कधी दुःख येणार नाही. दुःख में सुमिरन सब करे, सुख में करे ना कोई, जो सुख में सुमिरन करे, दुख काहे को होय कबीरा, दुःख काहे को होय. दुःख आल्याच्या नंतर देवाला कधी सांगू नका देवा आमचं दुःख लय मोठं आहे. नाही नाही, दुःखाला सांगा आमचा देव लय मोठा आहे. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला.
ओ ये मत कहो खुदा से मेरी मुश्किलें बड़ी है, इन मुश्किलों से कह दो मेरा खुदा बड़ा है. आती है आंधियां तो कर उनका खैर मकदम, तूफान से तू लड़ ले खुदा ने तुझे गढ़ा है. ये मत कहो खुदा से मेरी मुश्किलें बड़ी है, इन मुश्किलों से कह दो मेरा खुदा बड़ा है. अरे देवाला सांगा, त्या दुःखाला सांगा आमचा देव लय मोठा आहे. पण मला वाटते आपल्या जीवनात येणारं सुख असो का दुःख असो, आपण देवाला सांगितलं पाहिजे. देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक. आपल्या जीवनात येणारं सुख असो का दुःख असो, आपण देवाला सांगायचं. कोणाला? देवाला. माणसं नेमकं उलट करतात. माणसं दुःख कोणाला सांगत? माणसाला. माणसाला सांगून काय उपयोग आहे का? माणसाला दुःख नका सांगत जात जाऊ, बऱ्याच माणसाला बरं वाटत असते, याला तसंच पाहिजे म्हणजे. बरं, ज्या माणसाजवळ तुम्ही दुःख व्यक्त करतात त्या माणसामध्ये ताकद आहे का हो तुम्हाला दुःखातून बाहेर काढण्याची? नाही. ताकद कोणाजवळ आहे? देवाजवळ आहे.
जाऊ देवासिया गावा, जाऊ देवासिया गावा.
आपल्या जीवनातलं येणार.
सुख दुःख देवाला सांगा, प्रमाण आपलं होऊन गेलं. देवा सांगू सुख दुःख आणि देव निवारील दुःख. माणसाला दुःख कधी सांगायचं नाही, कारण माणसं रडून ऐकतेत आणि हसून सांगते, म्हणून माणसाला दुःख कधीच सांगायचं. बरं, ज्या माणसाजवळ दुःख व्यक्त करतात त्याच्यामध्ये ताकद नाही तुम्हाला दुःखातून बाहेर काढण्याची. बरं जाऊ दे, कोणाचं लेकरू रडायलंय? आता महिला मंडळीचा कार्यक्रम म्हणले हे असंच होणार आहे, मला आधीच माहित होतं. विठाला विठाला. आणि सुखदुःख सांगत असताना ज्या माणसाजवळ आपण दुःख व्यक्त करतो तो माणूस सुखी नाही. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. राजा दुखिया, प्रजा दुखिया, दुखिया जंगम जोगी. या जगामध्ये फक्त दोनच लोक सुखी, एक संत आणि दुसरा भगवंत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सुखी कोणीही दिसणार नाही. म्हणून आपल्या जीवनात येणारं सुख दुःख देवाला सांगा, माणसाला कधीच सांगू नका. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
रडायचंय तुम्हाला तर देवापाशी जाऊन रडा, एक संतापाशी रडा, माणसापाशी कधीच रडत बसायचं. किती जरी दुःख असलं तरी अंतःकरणात ठेवायचं. माणसापुढे छाती काढून चालायचंय, ए झोके का नाही साला म्हणायचं, पण कधीच दुःख कधीच व्यक्त करायचं नाही. पण काय करावं, माणसं देवाला देते सोडून माणसं दुसऱ्याला हात दाखवीत फिरत येत. हात त्याला दाखवते ज्याला कवडीची अक्कल नाही त्याला. एखाद्या बाईच्या पोराची सोयरीक जमत नसेल ते आता बाया येड्यावानीच करायला लागल्या. ह्या वैदाकडे जाय, थोडा विको कमी करावं, ह्या वैदाकडे जाय त्याचा गंडा, दुसऱ्याकडे जाय त्याची दोरी आण. आमच्या इथल्या एका वैदाकडे बाई आली म्हणली, महाराज बघा हो काहीतरी. त्यानं सांगितलं, बाई तुम्ही उद्या या. नाही हो महाराज बघा बघा, तुम्हाला सांगितलं ना उद्या या. उद्या येताना निश्चय येऊ नका, पोराची कुंडली घेऊन या. लगेच दुसऱ्या दिवशी बाई हजर, महाराज बघा काहीतरी. महाराज म्हणले आणा इकडं कुंडली. महाराज म्हणले, बाई तुमच्या नवऱ्याचं नाव तुकाराम आहे. अगदी बरोबर आहे. दोन पोरे, अगदी बरोबर आहे. तीन पोरे आहेत, अगदी बरोबर आहे. काल तुम्ही राशन दुकानातून पंचवीस किलो तांदूळ आणले. मग तर बाईनं पाय धरले.
माय म्हणली, मी लय महाराज पाहिले महाराज, तुमच्यासारखा महाराज नाही पाहिला. किती पोरण किती पोरी ती द्या सोडून मी तांदूळ आणलं हे बी तुम्हाला कळालं. पन्नास किलो गहू आणले आणले म्हणली महाराज तुम्हाला कसं कळायला लागले? ते म्हणला, बाई तुला कुंडली घेऊन यायला सांगितली, तू राशन कार्डाची झेरॉक्स घेऊन आली. तुला आता हे नाही तर काय सांगू माय, हेच तुझ्या घराचं भूगोल, इतिहास, नागरिक शास्त्र. ते रस्त्याच्या कडेला बसलेले पोपटपंची असतात ना, ते ह्याच्यापेक्षा गेले. त्याला एके दिवशी गिराईकच नाही सापडलं. ते म्हणला, राघव आज तू मेरे नाम की चिठ्ठी निकाल, मुझे गिराईक क्यों नहीं मिला. त्यानं काढली चिठ्ठी आणि त्याच्यावर लिहिलेलं होतं, कुछ काम धंदा कर, अपना पेट भर, लोगों को फसाना बंद कर. विठाला विठाला. म्हणून सुख दुःख सांगायचे तर देवाला सांगा. आणि तुम्हाला एक सुखी राहण्याचा उपाय सांगतो. दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख माना आणि दुसऱ्याच्या दुःखामध्ये दुःख माना. पण सध्याच्या काळातला जर सर्वे केला ना, माणसं जेवढे दुसऱ्याच्या स्वतःच्या दुःखानं जेवढे दुःखी नाही तेवढे दुसऱ्याच्या सुखानं दुःखी. काही काही माणसाला आपल्याला राहायला घर नाही याचं दुःख नाही, दुसऱ्यांना चांगलं घर कसं बांधलं याचं दुःख आहे. आपला मुलगा दारुड्या आहे, आपला मुलगा पिणार आहे याचं अजिबात दुःख नाही, दुसऱ्याचं पोरग चांगलं कसं निघालं याचं दुःख आहे. जोपर्यंत तुम्हाला दुसऱ्याचं चांगलं दिसत नाही ना, तोपर्यंत तुमचं चांगलं कवाच होत नाही, हे ध्यानात ठेवा. करता आलं तर चांगलं करा, वाईट कधीच कोणाचं करू नका.
सत्य बोले मुखे, दुखवी आणि त्याच्या दुखे, दुखवी आणि त्याच्या दुखे, दुखवी आणि त्याच्या दुखे. सत्य बोले मुखे, दुखवी आणि त्याच्या दुखे, दुखवी आणि त्याच्या दुखे, दुखवी आणि त्याच्या दुखे.
भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना. पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना. करता आलं तर चांगलं करा, वाईट कधी कोणाचं करू नका. आणि ज्या दिवशी तुम्ही दुसऱ्याचं वाटोळ करायला जाता आणि त्या दिवशी स्वतःच वाईट होईल. कसं होतंय सांगू का? <laughs> आमचे गुरुजी दृष्टांत सांगायचे. ते म्हणले, एक बाई अशी एसटीतून खाली उतरली. नवरा म्हणला, कुठे गेलतीस का? ती म्हणली, माहित नाही का तुम्हाला, किती दिवस झाले म्हणले आपल्या लग्नाला, मुलबाळ होत नाही, संतती होत नाही. ते म्हणला, ते मला माहिती, तू कुठं गेलतीस एवढंच सांग. ती म्हणली, मी गेलते का वैद्याकडे. काय म्हणला तो वैद? तो वैद म्हणला, बाई तुम्हाला शंभर टक्के मुलगा होईल, पण त्याच्यासाठी तुमची सासू मरणं अत्यंत गरजेचं आहे. सासू मेली की पोरग होते. काय करायचं तुम्ही ठरवा. ते म्हणला, अगं व्हिडिओस का पोरग पाहिजे म्हणला, आज न उद्या म्हातारी मरणार आहे, जाय घरला काहीतरी निर्णय घेतो. हे दुसऱ्या दिवशी बायकोला न सांगताच सासरवाडीला गेला आणि त्याची सासू घरी घेऊन आला. ती म्हणली, अहो माझी आई कशाला आणली? ते म्हणला, अगं येडी आहेस का तू, उद्याच्याला माझी आई मारून टाकायची, मग तुला मुलगा होणार आहे, मग तुझं बाळणपण करायला, लेकराची सोय करायला कोण ना कोणतरी बाई माणूस पाहिजे ना, म्हणून तर तुझ्या आईला घेऊन आलो. <laughs> ती म्हणली, बाई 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 कायच नवरा आहे म्हणली, माझा नवरा म्हणजे महादेवाच्या पुढचाच आहे. नाही का ध्यानात आलं? न येऊ द्या, जाऊ द्या. महादेवाच्या पुढे नंदी बैल असते, ध्यानात ठेवता जायचं. काय नवरा आहे म्हणून. हिवाळ्याचे दिवस होते, दोन्ही म्हाताऱ्या पांघरून झोपायच्या खुडखुड खुडखुड खुड. हे दुपारच्या पाऱ्यात आई कशी गेला ना, आईला म्हणलं, आई रात्री तू कुठं झोपतीस का? ती म्हणली, अरे बाबा मी अलीकडून झोपते आणि तुझी सासूबाई पलीकडून झोपते. <laughs> ते म्हणलं, आजच्या दिवस एक काम कर, तिला अलीकडून झोपून तू पलीकडून झोप. का रे बा? आजच्या दिवस ऐक म्हणला. दोन्ही म्हाताऱ्या जागा बदलून झोपल्या, हिच्या जागी ती झोपली, तिच्या जागी ही झोपली. आणि आता रात्रीचे बरोबर किती वाजले? तेलगावात असे कार्यक्रम ह्या टायमाला करतात का? बारा वाजले म्हणाले. बरं बारा तर बारा. त्यांना असा मोठाची मोठा दगड घेतला, चल म्हणला. ह्याच्या आईच्या जागी तिची आई झोपली होती. हे लटकच म्हणला, एकदा चेहरा उघडून बघ म्हणला, पुन्हा म्हातारी बघाय भेटायची नाही तुला. ती म्हणली, थोबाड बघायची इच्छा नाही, टाका धोंडा. धोंडा टाकला, म्हातारी मेली, पोत्यात भरली, गावाच्या कडीला नदी होती, नदीत नेऊन टाकली. चालली म्हातारी वाहत वाहत. तिला इतका आनंद झाला, इतकी खुश झाली, ती तर खुश झालीच, पण हे बी खुश झाला. ती म्हणली, याची आई मेली म्हणून मला आनंद झालाय, याला कशाचा आनंद झाला असेल? लगीन लोकाचा नाश्ता येड्या डोक्याचं म्हणली, जाऊ द्या म्हणली, नवरा भोळसर आहे. दोघ जण आले घरला. तिला इतका आनंद झाला, रात्रभर झोप येईना. पहाटे तीन वाजताच उठली आणि उठल्याबरोबर तिनं अशी रवी लावली आणि रवी लावता लावता गाणं म्हणू लागली, घुसळण घुसळण लावते रवी, सासूबाई गेल्या पाण्यात. हे मनातली मनात म्हणला, थांब जरासं दिवस निघू दे, खरं कळाल्या नाही तो बीपी लो झाला तर मला विचार.
पण इथं सुरू घुसळण घुसळण लावते रवी, सासूबाई गेल्या पाण्यात. हे बी पहाट लवकरच गाईची धार काढायला उठला, गाई खाली बसला, पाण्याची थाप काशीवर मारली आणि यानं बी गाणं सुरू केलं. दुधम दुधम दुखतो काय, पाण्यात गेली तुही माय, घरात झोपली पाट्याची माय, विश्वास नसेल तर जाऊन पाय. याला प्रमाण आहे. अनिकाच्या घाते मानिता संतोष, सुख दुःख दोष अंग लागे, सुख दुःख दोष अंग लागे. सुख दुःख सुख दुःख हो. ते प्रसाद गोळा करणार आहेत ना? ओ बाबा म्हणतो का? अरे नंतर नंतर ऐकू येत नाही का?
परसाद राहू द्या, परसाद इकडे आपली.
विक्षेप व्हायलाय कीर्तनामध्ये, सगळ्या महिला तुमच्याकडेच बघायला लागल्या. हे अगोदर पाहिजे नाही तर नंतर पाहिजे. पुंडलिक हरी विठ्ठल माऊली.